नमस्कार. आज राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री आणि चौथ्यांदा आमदारकी भूषविणारे सावंतवाडी मतदारसंघाचे एक दमदार नेते आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा वाढदिवस. काही अपरिहार्य कारणामुळे भाईंनी आपला वाढदिवस कॅन्सल केला आहे. असे जरी असले परंतु भाईंवर प्रेम करणारे अनेक लोक आहेत, ते आपल्या शुभेच्छा त्यांना देत आहेत. आपल्यासोबत सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेचे एक दमदार नेतृत्व करणारे आणि सावंतवाडी नगरीचे माजी नगराध्यक्ष सच्चिदानंद उर्फ संजू परब साहेब आहेत. परब साहेब, पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करतो की भाईंच्या विनंतीला मान देऊन तुम्ही खरोखर आपले सर्व कार्यक्रम कॅन्सल केलेत. पण आमची एक इच्छा आहे की जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेनेच्या वतीने आपण आदरणीय आपल्या नेतृत्वाला आज त्यांचा वाढदिन आहे, त्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्याव्यात.
मी सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य देवो अशी पाटेकर चरणी प्रार्थना करतो. सन्माननीय दीपक केसरकर हे एक सरळ व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या मनात एक आणि पोटात एक असं ते कधी वागत नाही. जी काय आपली भूमिका आहे ती कार्यकर्त्यांकडे ते स्पष्टपणे मांडतात. आणि दीपकभाईंना जवळ मी फक्त मला येऊन 7 महिनेच झालेत, कारण मी वेगळ्या पक्षात असल्यामुळे दीपकभाईंचा तेवढा माझा संपर्क नाही. पण 7 महिन्यात जे मला अनुभवायला मिळालं की म्हणजे शांत राहायचं, शांततेने कुठचे निर्णय घ्यायचे, उगाच कुठेही काही बोलायचं नाही, योग्य ठिकाणीच योग्य बोलायचं, विकास बडबड न करता करायचा. 2,500 कोटी त्याने या मतदारसंघासाठी गेल्या 5 वर्षात आणले. मला वाटतं महाराष्ट्रात एवढा निधी कोणी आणला नसेल. पण त्यांच्याने कधी त्याचा प्रोपोगंडा केला नाही, मार्केटिंग केलं नाही, काय केलं नाही. असं हे व्यक्तिमत्व. त्यांनी जर मार्केटिंग केलं असतं, दीपकभाईंनी काय काम केलं तर ते कुठच्या कुठे गेले असते. पण राहू दे, प्रत्येकाचा स्वभाव असतात. पण ते त्यांनी कधी कोणाला वैयक्तिक कुठच्या व्यावसायिकाला त्रास दिला नाही, कुठच्या कॉन्ट्रॅक्टरला त्रास दिला नाही, असं काही केलेलं नाही.
अधिकाऱ्यांनाही त्रास
अधिकाऱ्यांना त्रास नाही, जनतेला त्रास नाही. मग तो विरोधी पक्षातला जरी कोण व्यक्तिमत्व असलं, व्यक्ती असला, त्याला पण त्रास दिला नाही. असं त्यांचं सगळ्यांना धरून चालणारं व्यक्ती म्हणजे दीपकभाई. असा त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा 70वा वाढदिवस आहे. परमेश्वराने त्यांचा 100वा वाढदिवस सुद्धा असाच मोठ्या दिमाखात साजरा करावा असे श्रीचरणी प्रार्थना करतो.
भाई, एक शेवटचा एक छोटा प्रश्न. एक जिल्हा प्रमुख म्हणून आपल्या अपेक्षा काय आहेत भाईंकडून येणाऱ्या काळात?
येणाऱ्या काळात जिल्हा प्रमुख म्हणजे एकच अपेक्षा आहे की ज्या जनतेच्या समस्या आहेत त्या भाईने सोडवाव्यात. सोडवतायत, पण समस्या कधी कमी होत नाही. समस्या दिवसेंदिवस वाढत असतात. जसा विकास कधी थांबत नाही त्याप्रमाणे समस्या सुद्धा असतात. त्याच्यामुळे ठीक आहे, भाई सोडवतील आणि ते सोडवण्यात हीच अपेक्षा आहे.
नक्कीच साई भक्त असलेले दीपकभाई केसरकर अत्यंत संयमी नेतृत्व आहेत.
विरोधक कितीही स्ट्रॉंग असला तरी सुद्धा ते ऐकून घेतात, त्याला कधीही अपशब्द बोलत नाहीत. त्यांच्या मुखातून कधीही दुसऱ्यांबद्दल वाईट कधी ऐकण्यात येत नाही. संजूबाईंचं आणि दीपकभाईंचं अगदी वाडवडिलांपासून त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत, ते अधिक आता दृढ होत आहेत. आगामी काळामध्ये त्यांनी सांगितलं की समस्या कधीही सुटत नसतात, पण ते अधिकाधिक सोडवण्याचा प्रयत्न करतील. आणि आज सत्यार्थतर्फे सुद्धा मी हीच ईश्वरचरणी आणि पाटेकरांचरणी प्रार्थना करतो की आमच्या या मतदारसंघाचं एक संयमी, सुसंस्कृत आणि मितभाषी व्यक्तिमत्व आदरणीय दीपकभाई यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य प्रदान करो हीच सदिच्छा. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.